नमस्कार. सावनीला असं वाटत असतं की सावनी खूपच बरोबर आहे. ती याच भ्रमात असते, काही करून या कोमलचं लग्न त्या अभिषेकशी लावण्याचा प्रयत्न करायचा आणि अर्धवट ते लग्न मोडायचं, जेणेकरून या कोमलला सुद्धा समजलं पाहिजे अर्धवट लग्न मोडणं म्हणजे काय. तेव्हा मुक्ता स्वतःशी म्हणत असते, सावनी तुला किती गाफील राहायचंय तेवढं राहा, शेवटी तुझे दिवस भरलेलेच आहेत. तुला असंच गाफील ठेवून तुला नाही ना तुझ्याच प्लॅनमध्ये अडकवलं आणि तोंड कशी पाडलं तर नावाची मुक्ता नाही मी. आता तुला समजेल ही मुक्ता काय काय करू शकते ती. तुझे दिवस भरलेत सावनी, तुझे दिवस भरलेत. तेवढ्यात इंद्रा मुक्ताला म्हणते, मुक्ता उद्या सकाळी लवकर उठ, हळद कूट आणि अभिषेकच्या घरी घेऊन जा, त्याला चांगली हळद लाव आणि त्याची उष्टी हळद घेऊन आपल्या घरी ये, आपल्या कोमलला लावायला. तेव्हा मुक्ता स्वतःशीच म्हणत असते, त्याला मला हळद नाही लावायची तर त्याच्या तोंडाला काळं फासायचे काळं. त्याची अवस्था अशी बिकट करायची आहे ना की परत तो कधी आपल्या घराकडे नजर वर करून बघणार नाही. मी काही त्याला सहजासहजी सोडणार नाही, त्याची अवस्था खूपच बिकट करणार आहे मी. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सावनीने अभिषेकला फोन केलेला असतो. सावनी अभिषेकला म्हणते, हे बघ अभिषेक, उद्या सकाळी ती मुक्ता आणि तो सागर तुला हळद लावायला येणार आहेत, माहिती आहे का का? कारण तुझी उष्टी हळद त्या कोमलला लावायची आहे. तेव्हा अभिषेक बोलतो, त्यांना काय करायचंय ते करू देत, पण अर्धवट लग्न मात्र मला मोडायचं आहे, त्याशिवाय माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा सावनी म्हणते, तुला नाही माहिती त्या मुक्ताने माझ्या आयुष्यात किती लुडबुड केले, तिला जोपर्यंत धडा शिकवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा अभिषेक बोलतो, तुम्ही तर काळजीच करू नका सावनी मॅडम, मी काय काय करतो ते बघाच आता. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मुक्ता सागरला म्हणत असते, सागर बस झाली, हिची नाटकं खूप झाली, किती दिवस या मुलीला आपण सहन करायचं. प्रत्येक वेळेला मी तिला सुधारण्याची संधी देत होती, पण तिला मात्र त्या संधीचा फायदाच घेता येत नव्हता. आता बस, आता पाणी डोक्यावरून जायला लागलं. त्या मुलीला सहन करणं माझ्याच्यानी तरी सहन होत नाही. आता मला तिला धडा शिकवायचा आहे, पण ते सुद्धा रंगे हात पकडून. जोपर्यंत मी तिला रंगे हात पकडून तिला धडा शिकवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
तेव्हा सागर मुक्ताला बोलतो, मुक्ता मी तर तुम्हाला कधीच सांगितलं होतं त्या सावनीवरती विश्वास ठेवू नका, ती सावनी एक नंबरची विश्वासघातकी आहे. पण तुम्ही मात्र असा विचारच केला नाहीत. तुम्ही मात्र तिच्यावरती विश्वास ठेवलात आणि तुम्ही आम्हाला सगळ्यांना तोंडघशी पाडलं. तेव्हा मुक्ता बोलते, मी विश्वास ठेवला कारण मला ती वाटलं होतं सुधारली म्हणून, पण आता नाही, आता तिला धडा शिकवणारच आणि तिच्या या सर्व गोष्टींचा पर्दाफाश उद्याच होणार. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता जे काही कराल ते सांभाळून करा, कारण प्रत्येक वेळेला त्या अभिषेकची माफी मागणं मला आवडत नाही. मुक्ता मला तुम्ही कोणासमोरही झुकलेलं सहन होत नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, आणि तुम्ही जर का माझ्यासोबत असाल ना सागर तर मी कोणतंही संकट झेलू शकते, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, उद्या सकाळी तयार राहा. तेव्हा सागर म्हणतो, तुम्ही नक्की काय करणार आहात? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सागर हे मी तुम्हाला आता सांगणार नाही तर उद्या सकाळीच दिसेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अभिषेकच्या घरी मुक्ता आणि सागरची वाट बघत असतात. तेवढ्या तिथे मुक्ता आणि सागर आलेले असतात. त्याच वेळेला अभिषेकची आई मुक्ताला म्हणते, मुक्ता बाळा घे लावून हळद, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर आमच्या होणाऱ्या सुनेला जाऊन हळद लावाल. तेव्हा मुक्ता म्हणते, हो ना, घेते ना हळद लावून. आणि मुक्ता स्वतः अभिषेकच्या गालाला हळद लावत असते. हळद लावता लावता त्याच्या तोंडाला तिने काळा कलर लावलेला असतो, त्याचं थोबाड चांगलंच काळं झालेलं असतं. त्याच वेळेला लगेच अभिषेकची आई बोलते, अगं मुक्ता बाळा हे काय करतेस तू, अभिषेकच्या तोंडाला काळं का फासलंस? तेव्हा मुक्ता बोलते, नाही हो काकू, मी तर हळदच फासली, ही बघा मी तर हळदच आणली, तोंडाला काळं कसं काय लागलं? नाही नाही, देवाच्या सुद्धा मनात असेल हो काकू, काळं मन असणाऱ्याच्या थोबाड्याला सुद्धा काळंच फासलं पाहिजे. तेव्हा अभिषेकला खूपच राग आलेला असतो आणि अभिषेक मुक्तावरती हात उचलायला जातो. तेव्हा सागर अभिषेकचा हात धरतो आणि त्याचं थोबाड फोडतो आणि त्याला म्हणतो, लाज नाही वाटत तुला, तू माझ्या मुक्तावरती हात उचलायला निघालास, तुझी हिंमतच कशी झाली? अरे त्या कोमलच्या मनात स्वतःबद्दल स्थान निर्माण करायला बघतोस, असं दाखवतोस की मोठ्यांचा मान राखतोस तू, आणि इथे तिच्याच लाडक्या वहिनीवरती हात उचलताना तुझे हात कसे थांबले नाहीत? बोल अभिषेक. अरे मुक्तानी जे केलं ना ते योग्यच केलं, कारण तुझी मेन स्थिती कशी आहे ना ते तरी मला समजलं. अभिषेक मुळातच तू या नालायक वृत्तीचा आहेस, एवढ्या खालच्या थराला जाऊन वागणार आहेस. अभिषेक मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला असं वाटत होतं माझ्या माझ्या बहिणीसाठी मी जगातला खूप सुंदर माणूस निवडलाय, पण नाही, तो सुंदर नाही तर तो मनानेच काळा आहे हे मला कळून चुकलंय. अभिषेक, मुळात तुझी लायकीच नाहीये आमच्या घरात येण्याची, आमच्याशी कोणतेही संबंध ठेवण्याची. तेव्हा अभिषेक बोलतो, दादा प्लीज असं काही नाही हो, तुम्ही उगाचच स्वतः विश्वास ठेवत नाहीयेत माझ्यावरती. दादा प्लीज तुम्ही उगाचच गैरसमज करून घेऊ नका. कोणत्याही माणसाच्या तोंडाला जर का काळं फासलं गेलं तर त्याला वाईट वाटणारच ना दादा, जरा विचार करा ना तुम्ही. मला सुद्धा खूप वाईट वाटलं दादा. मुक्ता वहिनी प्रत्येक वेळेला माझा अपमान करत असतात, कोण एवढा अपमान सहन करेल? त्यावेळेला सागर म्हणतो, अपमान अपमान जर का सहन करता येत नसेल ना अभिषेक, तर मोठ्या माणसांवरती हात उचलणं हा याच्यावरती पर्याय नाही. इथे जर का माझी मम्मी असती आणि तिच्याकडून जर का ही चूक झाली असती तर तू हात उचलला असतास? अभिषेक मात्र चांगलाच गोंधळलेला असतो. त्याच वेळेला मुक्ता अभिषेकला बोलते, काय ना अभिषेक, देवाच्या सुद्धा मनात आहे तुझं लग्न ऑलरेडी झालंय, त्यामुळे आमच्या मुलीचं आयुष्य देवाला सुद्धा बर्बाद करायचं नाही. आणि तुला माहिती आहे का अभिषेक, लग्नाच्या गाठी ह्या वरतीच बांधलेल्या असतात, त्यामुळे तू कितीही प्रयत्न केलास, काहीही केलास तरी सुद्धा आमच्या कोमलची गाठ जिथे असेल तिथेच तिचं लग्न होणार, तुझ्याशी होणार नाही. आणि तुझ्याशी न होण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करणार, मग काही झालं तरी सुद्धा चालेल, पण मी मात्र शांत बसणार नाही. तेव्हा लगेच अभिषेक बोलतो, का मुक्ता वहिनी, का तुम्ही असं का वागताय? तुम्हाला असं वागून काय मिळतंय मुक्ता वहिनी? असं नका ना करू, तुमच्या अशा वागण्याचा मला त्रास होतोय. तेव्हा सागर म्हणतो, अरे गप्पा बस रे, किती स्वतःला शाणा समजतोयस तू. एक गोष्ट लक्षात ठेव अभिषेक, अरे तुझा खरा चेहरा माझ्या समोर आलाय. सागर अभिषेकच्या आई वडिलांजवळ जातो आणि अभिषेकच्या आई वडिलांना बोलतो, काका काकू, तुम्ही एवढ्या खालच्या तराला जाऊन वागताय, तुम्हाला सुद्धा एक मुलगी आहे, तुमच्या मुलीसोबत जर का कोणी असं वागलं तर तुम्हाला चालेल? तुमची सून घरात लपवून ठेवून तुम्ही तुमच्या मुलाचं लग्न माझ्या बहिणीशी लावायला बघताय, हे कितपत योग्य आहे याचं उत्तर मला द्या. तेव्हा अभिषेक बोलतो, नाही दादा, माझं लग्न झालं नाही. तेव्हा सागर उलट्या हाताची सणसणीत कानाखाली अभिषेकच्या मारतो आणि अभिषेकला बोलतो, गप्प बस, परत जर का तोंडातून एकही शब्द काढलास तर इथल्या इथे तुझा जीव घेईन. तुला माहिती नाही तू कोणाशी पंगा घेतलायस. त्याच वेळेला मुक्ता बोलते, अभिषेक मी सांगितलं होतं ना, या वेळेला मात्र तू चुकीच्या लोकांशी पंगा घेतलास, कारण सागर कोळी यांचं त्यांच्या बहिणीवरती किती प्रेम आहे याची जाणीव सुद्धा तुला नाही. सागर कोळी याचं त्यांच्या बहिणीवरती नितांत प्रेम आहे आणि त्यांच्या बहिणीच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी सुद्धा ते जग इकडचं तिकडे करू शकतात.
मी तुला वॉर्निंग दिली होती ना, सुधारण्याची एक संधी दिली होती, नाही जमलं, आता भोग कर्माची फळं, कोणी तुला थांबवणार नाही. अभिषेक, तुला कितीही समजावलं तरी सुद्धा तुला कळत नव्हतं, आता तुला समजेल. आपल्या बहिणीच्या बाबतीत जर का कोणी असं वागत असेल तर एखादा भाऊ कोण कोणत्या थराला जाऊ शकतो. अरे मुळात तुझी लायकीच ती आहे अभिषेक. तेव्हा मात्र अभिषेकचे आई वडील मुक्ता आणि सागर समोर पदर पसरत असतात. त्याच वेळेला इंद्रा तिथे येते आणि इंद्रा बोलते, आता काय उपयोग पदर पसरून, पदर पसरण्याची वेळ गेली. तुमचा मुलगा एवढ्या चुका करत होता, आमच्या मुलीला नाही नाही ते स्वप्न दाखवत होता, तेव्हा मात्र तुम्हाला त्याची जाणीव झाली नाही. आणि आता तुम्ही आता जस्ट तुम्ही बोलताय की आमच्या मुलाला काही करू नका, पदर पसरताय. अहो आमच्या मुलीचं जर का या नालायक माणसाशी लग्न झालं असतं तर काय झालं असतं? अहो माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. माझ्या मुलीशी कोण परत लग्न करायला तयार झालं नसतं. एवढ्या खालच्या पातळीला जाऊन वागताना तुम्हाला लाज कशी वाटली नाही? खरंच मला लाज वाटते तुमची. तेव्हा अभिषेक बोलतो, मम्मी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अभिषेकला इंद्रा बोलते, गप्पा बस, कुणाला मम्मी बोलतोस तू? अरे अजिबात मी तुझी मम्मी बिम्मी कोण नाही, आपला काही संबंधच नाही मुलात, असं कसं काय बोलू शकतोस तू? तेव्हा लगेच अभिषेक बोलतो, मम्मी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला तर माहिती आहेत ना मुक्ता वहिनी कशा आहेत त्या. मुक्ता वहिनीनी जर का एकदा ठरवलं तर ठरवलं. त्याच वेळेला इंद्रा बोलते, ए अभिषेक जीभ हासडून देईन, माझा कोयता आणला ना तर काय करेन ना तुला माहिती नाही, माझा कोयता आणि तुझी मान. कळतंय का कुणाबद्दल बोलतोयस तू? माझ्या सुनेबद्दल. अरे माझ्या सुनेबद्दल बोलताना लय विचार करून बोलत जा. माझ्या सुनेबद्दल मी एकही अपशब्द ऐकून घेणार नाही. अरे लाखात एक अशी सून आहे माझी आणि तिच्याबद्दल बोलताना तुला लाज वाटत नाही का? तेव्हा मात्र अभिषेकची चांगलीच बोलती बंद झालेली असते. अभिषेक काहीच बोलत नसतो, तो खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेला सागर इंद्राला बोलतो, मम्मी अगं तू कोणाशी बोलतेस? या माणसाशी. या माणसाशी बोलून काही फायदा नाही, कारण या माणसाला मुळात एखाद्याचं मन कसं जपायचं ते माहितीच नाही, पण एखाद्याचं मन कसं तोडायचं, त्याला कसं आपल्या पायदळीच तुडवायचं एवढं मात्र याला कळतं. मला खरंच अभिषेक तुझी लाज वाटते, लाज. आज तू जे काही वागला, जे काही केलंयस, हे जर का कोमलला समजलं ना अभिषेक, तर त्या बिचारीला सांभाळता सांभाळता आमचे नाकी नऊ येणार आहेत. अरे ती तर बिचारी तुझ्यावरती विश्वास ठेवू नये. माझा अभिषेक असा, माझा अभिषेक तसा, कधी उलट न बोलणारी कोमल आमची मुक्ताला नाही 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 ते बोलली, कुणा का तर तुझ्या का तर, पण तू तर तिचा विश्वासघात करतोयस. आणि आपण या नालायक माणसासाठी आपल्या वहिनीला बोललो, आपल्या वहिनीचं मन दुखावलं.
हे तिच्या मनाला किती लागेल तू याचा विचार सुद्धा करू शकत नाहीस. आज तू जे काही वागला, जे काही केलंस ते खरंच चुकीचं होतं आणि त्यासाठी मी स्वतः तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव अभिषेक, आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. माझ्या कोमलच्या बाजूला जरी फिरकलास तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच अभिषेकचे आई वडील बोलतात, अहो प्लीज त्याला माफ कराओ, चुकलं त्याचं, माफी मागतो आम्ही. तेव्हा लगेच सागर बोलतो, गप्पा बसा तुम्ही, मला तर तुमचीच लाज वाटते. तुम्ही आई वडील आहात ना, तुम्ही तुमच्या मुलाचा सुखाचा विचार करताय, पण तुम्ही आमच्या मुलीच्या आयुष्याची वाट लावत होतात, तिचं आयुष्य बर्बाद करत होतात, याच्याबद्दल तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच अभिषेक बोलतोय, हे बघा माझ्या मम्मी पप्पांना काही बोलू नका, त्यांनी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अभिषेक गप्पा बस, अरे एवढं सगळं झालं तरी सुद्धा तोंडातून शब्द काढायचाच आहे का? अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा इंद्रा बोलते, मुक्ता अगं कुणाला बोलतेस तू? याला याला कसली लाज आहे? आणि हा सर्व कोणाच्या सांगण्यावरून करतोय, काय काय करतोय हे मला चांगलंच माहिती आहे. त्याच वेळेला मुक्ता पुढे होते आणि अभिषेकला बोलते, अभिषेक एक गोष्ट लक्षात ठेव, इथे काय घडलं काय नाही हे जर का तू कोमलला सांगण्याचा प्रयत्न केलास अगदी विरुद्ध दिशेने तरी सुद्धा तू ते सांगू शकत नाहीस, कारण तू इथे काय काय बोललायस हे सगळं माझ्याकडे रेकॉर्ड आहे आणि माझ्या एकटीच्याच मोबाईलमध्ये नाही, अशा कितीतरी जणांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड आहे. त्यामुळे तुला काय करायचंय ते कर. आता या वेळेला बारी माझीच, या वेळेला काही झालं तरी तू स्वतःला आमच्यापासून वाचवू शकणार नाहीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंद्रा, सागर आणि मुक्ताने अभिषेकच्या घरी जाऊन अभिषेकच्या तोंडाला काळं फासून त्याची योग्य ती लायकी काढून त्याला चांगलं तोंड घशी पाडलं की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.